यशाची रोषणाई, कीर्तीचे अभ्यंग स्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, समृद्धीचा फराळ, प्रेमाची भाऊबीज अशा मंगल दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. उत्तर महाराष्ट्र वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दीपावलीनिमित्त सर्व हितचिंतक व तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री क्लिनिक, लहान मुलांचा दवाखाना, राहुरी फॅक्टरी. लहान मुलांच्या आजारावर योग्य उपचार. डॉक्टर राजेंद्र कवडीवाले, B A M S, Pune. वेळ सकाळी आठ ते दीड वाजेपर्यंत तसेच संध्याकाळी पाच ते साडेआठ वाजेपर्यंत. पत्ता श्री क्लिनिक, द्वारका कॉलनी, श्रीरामपूर रोड, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ सदतीस त्रेसष्ट शहाऐंशी. श्री क्लिनिक, राहुरी फॅक्टरी.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र कवडीवाले. मी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून बालरोगतज्ञ म्हणून काम करत आहे. यापूर्वी माझे क्लिनिक राहुरी फॅक्टरी या ठिकाणी नगर मनमाड रोडवर जयश्री कलेक्शन जवळ होते, तर नुकतेच त्याचे स्थलांतर श्रीरामपूर रोडला द्वारका कॉलनी या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तरी यापुढे आपण आपल्या लहान मुलांना द्वारका कॉलनी, श्रीरामपूर रोड येथील श्री क्लिनिकमध्ये घेऊन यावे ही सर्वांना विनंती आहे. मी डॉक्टर राजेंद्र कवडीवाले स्वतःतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे अ, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना ही दिवाळी अतिशय आनंदाची, सुख समृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.